नागपुरातील मनपा कार्यालयामध्ये काँग्रेसचं आंदोलन. महानगरपालिकेच्या पायऱ्यांवर काँग्रेसचं आंदोलन सध्या सुरू आहे. पालिका आयुक्त आणि पालिका प्रशासनाविरुद्ध आंदोलन केलं जात आहे. नागपूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा महाएल्गार मोर्चा काढला जातोय. शहरातील विविध समस्यांना घेऊन काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा पालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या कार्यालयामध्ये काढण्यात आला. आंदोलकांचा ऑफिसमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला जात होता. पोलिसांनी आंदोलकांना बाहेर काढल्यावर पायऱ्यांवर आंदोलन सुरू केलं गेलं. पालिका परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. शहरात घाणीचं साम्राज्य असताना स्वच्छता राखण्यास नागपूर पालिका अक्षम असल्याचा काँग्रेसचा आरोप आहे. 24 तासात हा प्रश्न मार्गी न लागल्यास पालिका आयुक्तांच्या घरासमोर कचरा नेऊन टाकणार असं आमदार विकास ठाकरे यांनी इशारा दिला आहे.
मोठ्या प्रमाणात त्रस्त जनता आलेली आहे. आपण बघू शकतो की प्रशासकाने नागपूरचा विल्हेवाट लावलेला आहे, सत्यानाश केलेला आहे. मूलभूत सोयीसुविधाचा दिवाळीच्या पहिले पण काही सुधारणा झाली नाही. त्याच्यावरतून हे लोक गोरगरीब ठेल्यावाल्यांना, हातगाडीवाल्यांना एक कारवाई करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही ते मोर्चा इथे उभारलेला आहे.
कार्यकर्त्यांना देखील बाहेर काढण्यात आले.
तुम्ही बघू शकता, हा प्रशासकीय राज आहे की गुंडराज आहे, आम्हाला समजतच नाही. आम्ही आमच्या मागण्या ठेवायला आतमध्ये चाललो होतो तर पोलिसांचा हातभार त्यांनी वापरून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलेला आहे. तर याच्यावरून तुम्ही प्रशासकाची मानसिकता समजू शकता की लोकांप्रती त्यांची काय मानसिकता आहे.
भाऊ, आपण हा भ्रष्ट प्रशासन सोडलेले आहे.
प्रशासन काही खाजगी मोठ्या बिल्डरच्या ऐकण्यावरून इकडे गरीब रोजगार करणाऱ्यांवर कारवाई करत आहे, म्हणून प्रशासनाला भ्रष्टाचारी म्हटलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीला दलाल
आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, म्हणजे प्रशासक पण पार्टी राज्य सरकारच्या अधीन राहतात. तर त्याच्यासाठी जर भारतीय जनता पार्टीचाच प्रशासक ऐकत नाही तर म्हणजे कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी प्रशासक मिळून काम करत आहे, लोकांना मिळून त्रास देत आहे.
ऐकण्यावरून ज्या प्रशासन काम करतोय.
हो, महाराष्ट्र हे भाजप शासित आहे, तर त्यांच्या ऐकण्यावरच प्रशासक काम करतात आहे. इकडे ते जे काही होतं त्यांच्या ऐकण्यावरच होतं आणि काही खाजगी लोकांना वाचवण्यासाठी हे काम करण्यात आलं आहे.
तुम्हाला वाटते का हे दडपशाहीचं शासन सुरू आहे जनतेवर?
हे झडपशाही, हे हिटलरशाहीचं शासन चालू आहे आणि गुंडराज चालू आहे. ज्या प्रकारे आम्हाला बाहेर उभं यांनी ठेवलं आहे, आतमध्ये येऊ नये, तर तुम्ही त्या प्रकारे प्रशासकाची मानसिकता समजू शकता.